अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर तालुक्यात आज बावीस ऑगस्ट रोजी सकाळच्या सुमारास राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न वर भीषण अपघाताची घटना घडली. मुंबई वापीहून रायपूरकडे जनरेटर भरून जाणारा कंटेनर क्रमांक सी जी शून्य चार एल आर बावीस ब्याण्णव भरधाव वेगात जात असताना अचानक टायर फुटल्याने अनियंत्रित होऊन पेट्रोल पंपाजवळ लोखंडी कटघरे फोडत रस्त्याच्या कडेला पलटी झाला. अपघात इतका भीषण होता की मोठा अनर्थ घडण्याची शक्यता होती, परंतु सुदैवाने जीवितहानी टळली. दरम्यान अपघातामुळे truck चे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून धावत्या महामार्गावर काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत मदतकार्य सुरू केले. मात्र स्थानिक पोलीस प्रशासन आणि महामार्ग प्रशासनाचे कोणतेही मदतकार्य वेळेवर पोहोचले नव्हते. अपघातानंतर वाहतुकीवर विशेष परिणाम झाला नसला तरी महामार्ग सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. प्रतिनिधी संतोष माने.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.